पुत्र सुजय विखेंनी भाजपात प्रवेश केला असला तरीही राधाकृष्ण विखे पाटील मात्र विरोधी पक्षनेतेपद सोडायला तयार नाहीत. आपण विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा देणार नसल्याची माहिती विखे पाटलांनी झी 24 तासला दिली आहे. आपण Congress मध्येच असून पक्ष ठरवेल ती भूमिका पार पाडणार असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. तसंच यासंदर्भात त्यांनी पक्षाकडे भूमिका मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र पक्ष त्यांच्यावर विरोधी पक्षनेतेपद सोडण्यासाठी दबाव आणणार की थेट कारवाई करणार याकडे लक्ष लागलंय. तर Congress प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी विखेंवर बोलण्याचं टाळून मुख्यमंत्र्यांनाच लक्ष्य केलंय. तर इतरांच्या घरातील हट्ट आपण कसा पुरवणार असं सांगत शरद पवारांनी विखेंना खोचक टोला लगावलाय.
भाजपनी जोडतोड फोडचं राजकारण जे आहे, साम दाम दंडभेद, मुख्यमंत्र्यांची रणनीती पुन्हा तीच राहणार आहे आणि त्याच्यामध्ये साम दाम दंडभेदची जी भूमिका आहे ही दुर्दैवी आहे, लोकशाहीला मारक आहे. इतर पक्षात लोक फोडाफोडी करून त्यांना घेणं हे उचित नाही असं माझं मत आहे. त्यामुळे त्यांचा हा निर्णय याचा मी निषेध करतो. लोकशाहीला मारक अशा प्रकारचं काम मुख्यमंत्र्यांनी इतर राज्य इतर पक्षातील लोक हे त्यांना फोडायचं हा उद्योग काय उचित नाही असं माझं मत आहे.
असं आहे की सुजय विखे म्हणजे ते मला माहीत नाही ही काय मोठी राष्ट्रीय किंवा राज्य पातळीची फिगर होती. एक
पण लीडर ऑफ ऑपोजिशनचे
एक कोणीतरी प्रतिनिधी आज एका पक्षातनं सोडून दुसऱ्या पक्षात जातो आणि अमुकच जागा मला मिळाली पाहिजे याची हट्ट करतो, तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण त्यांचा हट्ट पुरवण्याची जबाबदारी इतर पक्षांची नाही आणि त्यांच्या वडिलांनी पुरवला तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी पुत्रप्रेम त्या ठिकाणी दाखवलं, पुत्रप्रेम दाखवलं तर त्याला माझी तक्रार नाही, तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. पण बालहट्ट इतरांनी पुरवावा अशा प्रकारची अपेक्षा ही वास्तव नाही.